दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 6 जून शिवराज्याभिषेक दिनाच्या आमच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. दर्शको, पाठीमागच्या 2 दिवसापासून तांत्रिक अडचण असल्यामुळं आपण उजनी अपडेट देऊ शकलो नाही, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून 6 जून सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण हे चांगलंच वधारलं असून उजनी धरणानं 30% टप्पा ओलांडला असून आज सकाळी 6 वाजताची उजनी धरण टक्केवारी ही 31.25% इतकी झाली असून दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही 5504 क्युसेक्स आहे. पाठीमागच्या काही दिवसांपासून आपण पाहिलं असेल दर्शको, तर उजनीची आवक आहे ती 5500 आसपास सुरू आहे. आणि एकूण पाणीसाठा जर आपण पाहिला गेला तर उजनीचा एकूण पाणीसाठा हा आजच्या घडीला तो 80.40 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 16.74% इतका झाला आहे. काल सायंकाळी 6 वाजता हे उजनी धरण 30%च्या पुढे गेले. काल सायंकाळी 6 वाजता जवळपास उजनी धरण 30.46% इतकं झालं. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्याचे वरदानी असलेलं उजनी धरण हे चांगलं 50कडे वळायला लागलं, आपल्याला 50कडे वाटचाल करायला दिसून येते. जूनचा हा दुसरा आठवडा या ठिकाणी सुरू दर्शको. पावसाचा आता काही अंदाज हा 10 ते 12 तारखेपासून सांगितला आहे. त्यामुळे पुणे आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाला तर उजनी धरण हे लवकरच 50 गाठणार आहे आणि सोलापूर जिल्ह्याचा काही शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा काय प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी मिटण्याची चिंता या ठिकाणी मिटण्याची शक्यता आहे. पण परतीचा पाऊस चांगला झाला तर मात्र उजनी धरण हे लवकरच 100 गाठेल असाही अंदाज या ठिकाणी व्यक्त होतो.